लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
ग्रामगीतादास आचार्य रामकृष्णदादा अत्रे महाराज यांचा 74वा जन्म महोत्सव तळेगाव मानव विकास साधनाश्रम येथे संपन्न होत आहे. आज त्या निमित्तानं इथे शिबिर आहे, बालसंस्कार शिबिर होतं. शिबिराचा समारोप आज होत आहे. उपस्थित पाहुणे इथे उपस्थित झालेले आहे. आचार्य हरिभाऊजी वेरूळकर तसेच प्रफुल्ल महाराज उपस्थित आहेत आणि बालगोपाल शिबिराकरता उपस्थित असले.
भूमी जाते 5.5 चप्पल टाळ्या वाजवा वा. श्री गुरुदेव की, सभी साधू संतन की. स्वागत आहे भाऊ, तुमचीच वाट पाहून आलो मी. या आता मंडळी त्याला घेऊन या म्हणे.
चला, दोन दोनच्या लाईनीमध्ये जायचं आपल्याला. दादा,
7 दिवसापासून इथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा समारोपीय कार्यक्रम मंडळी उपस्थित आहे.
चप्पल आणली का तिची गेटवरची? आणली का आता?
हॅलो. पूजनीय गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज आणि महाराष्ट्रातील सर्व संत महापुरुष थोरवीर यांच्या संयुक्त विद्यमानाने यांच्या सर्वांच्या विचारधारेतून तयार झालेली ही प्रणाली, संस्कार प्रणाली, या संस्कार प्रणालीच्या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाचा सुसंस्कार शिबिराचा समारोप सोहळा आणि ज्यांनी या समाजाला त्यागाचं वैराग्याचं जीवन शिकवलं असे आपल्या सर्वांचे सन्माननीय पूजनीय, जे स्वतःला ग्रामगीतेचा दास म्हणून घेतात असे आचार्य रामकृष्ण अत्रे महाराज यांच्या जयंतीचा समारोह, 74वा जयंतीचा समारोह आपल्या सर्वांच्या साक्षीनं या गोरज मुहूर्तावर या ठिकाणी संपन्न होणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रामुख्यानं उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाला लाभलेले आजच्या कार्यक्रमाचे
हॅलो हॅलो
आपल्या सर्वांना परिचित असलेले आचार्य वेरुळकर गुरुजी यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सोबतच गुरुदेव सेवा मंडळातील सर्व वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार मनामनात कानाकानापर्यंत सर्वांच्या हृदयापर्यंत जे पोहोचवतात असे सर्व सेवाभावी कीर्तनकार मंडळी, महाराज मंडळी जे महाराजांच्या तत्वज्ञान जनमानसापर्यंत पोहोचवतात, जनमानसांना वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार, क्रांतिकारी विचार पेरतात आणि सर्वसामान्य माणसांना पेटवतात.
हॅलो.
त्यांच्या विचारातून कार्य करण्यासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी, समाजाचा उद्धार करण्यासाठी, समाजाचा मंगल झालं पाहिजे या उद्धारासाठी, या हितासाठी, या उद्दिष्टासाठी जे सर्व महामंडळी या ठिकाणी आलेत त्या सर्वांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती आमचे मित्र जे जागतिक लेवलला तबला वादनात.
की तरह, एक द्वारपाल की तरह खूब सजग, खूब सचेत, एक भी सांस बिना जानकारी।
गुरुदेव से यह सर्व संसार हो, हम रहे अपने लिए, हमको सभी स्वीकार है। आशीष है जो सोचने का है। हम हो पुजारी तत्व के, गुरुदेव के आदेश के, सच प्रेम के कितने।
पूजनीय श्री गुरुदेव आणि या वर्षीच्या मुलींच्या बालसंस्कार शिबिराच्या समारोपीय तसंच आचार्य अत्रे महाराजांच्या 74व्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आणि त्रिवेणी संगम म्हणजे या सामुदायिक प्रार्थनेच्या प्रसंगी उपस्थित सर्व प्रार्थना प्रेमी उपासकांना आताच ग्रामगीतेमध्ये महिलोन्नती अध्याय वाचला. त्याआधी आदरणीय श्री प्रफुल्ल दादांनी आपल्याला निवेदन केलं आहे की स्थिर वृत्ती ठेवून आपण प्रार्थना करावी. त्यासाठी आपण 10 मिनिट सगळ्यांना शांत केलं, त्यातलं निवेदन केलं. आपल्या श्वासावर लक्ष ठेवायचं आहे, शांत शांत राहायचं आहे. श्वास हा आत्म्यापासून निघालेला आहे. उपनिषद असं म्हणते, प्राणा आत्मनो जायते, आत्म्यापासून प्राण निघाला आहे. प्राण म्हणजे आत्मा नाही, त्याच्यावरची स्टेप म्हणजे आत्मा आहे. पंचीकरणात एक श्लोक आहे, वित्तात् पुत्र प्रियात पुत्रः पुत्रात पिंड तथेंद्रियम इंद्रियाश्च प्रिय प्राणा प्राणादात्मा परप्रिया. सगळ्या माणसांना धन प्रिय आहे, पण धन जरी असलं तरी गृहस्थाश्रमात जर पुत्र नसेल तर त्याला धन हे वांझोट आहे असं समजते. पैसा खर्च करून वाटेल ते करून पुत्र व्हावा म्हणजेच धनापेक्षा पुत्र प्रिय आहे. आता पुत्र झाला, परंतु तो शरीराला सुख देत नसेल, तो जर व्यसनी निघाला असेल, आपल्या शरीराला त्रास देत असेल, आपल्या शरीराला तो आघात करत असेल, तर पुत्र नसला तरी बरं, म्हणजे आपलं शरीर प्रिय आहे पुत्रापेक्षा. आणि शरीर प्रिय असल्यानंतर मग मार जर बसला तर डोळ्यावरचा मार हुकला आणि पाठीवर मनुष्य घेत असतो. नाकावर आघात केला तर तो हातावर झेलतो. कारण या शरीरापेक्षा इंद्रिय हे महत्वाचे असतात. पाठ, पोट तितकं महत्वाचं नसते. डोळे, नाक, जीभ, कान हे इंद्रिय हे या शरीरात महत्वाचे असतात. आणि जर आपल्या शरीरामध्ये डोळ्याला त्रास असेल, कानाला जर त्रास असेल, तर इतकं दुखणं जर वाढलं असेल तर मग इंद्रियाश्च प्रिय प्राणा. शास्त्र असं म्हणतात की इंद्रिय नको नकोसा झाला तर आपला प्राण बचावला ना हे महत्वाचं आहे.